तर बघा शेतकरी मित्रांनो, आता आपण धान या पिकाविषयी माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, पूर्व विदर्भामध्ये आणि कोकणामध्ये धान पिकाची लागवड केली जाते. धान हे तृणवर्गीय अन्नधान्याचे पीक आहे आणि हे पीक जास्त पाण्यामध्ये, जिथं जास्त पावसाचा वर्षाव होतो त्या ठिकाणी हे धान्याचे पीक घेतले जाते. महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने पूर्व विदर्भातील ते 4 जिल्हे आणि कोकणामध्ये ह्या धान पिकाचं उत्पादन घेतलं जाते. तर शेतकरी मित्रांनो, आता या पिकाविषयी जागृती किंवा माहिती आहे ही बऱ्याच आपल्या शेतकरी मित्रांना माहीत नाही आहे. तर ह्या धान पिकाची माहिती आता आपण या यूट्यूबच्या माध्यमातून बघणार आहोत. कसं आहे शेतकरी मित्रांनो, धानाचा पीक म्हटला किंवा अन्य कोणताही पीक म्हटला तर सुरुवातीला त्याची चांगल्या प्रकारे मशागत केली जाते. आता ती मशागत कशा प्रकारे केली जाते, तर पहिल्यांदा जमीन उन्हाळ्यामध्ये आडवी उभी खोल नांगरून त्यामध्ये शेणखत घातला जातो आणि शेणखत घातल्याच्या नंतर जेव्हा मृग नक्षत्राची सुरुवात होते तेव्हा त्यामध्ये परेपेरणी केली जातात. म्हणजे या धान पिकाची नर्सरी लावल्या जाते आणि ती नर्सरी लावल्याच्या नंतर मग 15-20 दिवसाच्या फरकाने जेव्हा चांगला पाऊस पडतो किंवा ज्यांच्याकडे पाण्याचे साधन असेल ते पाणी देऊन आपल्या शेतामध्ये चिखल तयार करतात. चिखल याच्यासाठी तयार केले जाते की चिखल केल्यामुळे तिथं ते धान लावणे योग्य होते. म्हणजे धान हे असे पीक आहे की ते चिखलामध्ये वाढते. तर आता त्यासाठी आडवा उभा ट्रॅक्टर किंवा बैलांच्या मदतीने सुद्धा किंवा रोटावेटर वगैरे यांच्या मदतीने सुद्धा हा चिखल केला जातो. चिखल झाल्याच्यानंतर बायांच्या मदतीने रोवणा केला जातो किंवा जर बाया नसतील तर मशीनसुद्धा हे रोवणे रोवतो. तर शेतकरी मित्रांनो, बायांच्या मदतीने मग रोवले जातो. रोवण्याकरिता रोवण्याची मशीन उपलब्ध आहे, परंतु प्रत्येकच शेतकरी त्या मशीनप्रमाणे ॲडजस्ट करू शकत नसल्याने रोवण्याची मशीन सध्या ही फेल पडलेली आहे. त्यामुळे मग मनुष्यबळच काम देत असतो. म्हणून मग त्यासाठी गावातील बाया किंवा जे शेतामध्ये काम करण्यात उत्सुक आहेत किंवा ज्यांना हे धान लावणीचे काम येते अशा प्रकारच्या बायांना आणल्या जातो आणि मग त्या धान लावणीचे काम करतात. तर धान लावणी झाल्याच्यानंतर मग याला मिश्र खत किंवा रासायनिक खते देऊन किंवा मग सेंद्रिय खते देऊन त्याची चांगल्या प्रकारे मशागत केली जाते. आता रासायनिक खतामध्ये DAP, Suphala किंवा अन्य कोणतेही का ज्यामध्ये NPK घटक असतील तर अशा प्रकारचे खते दिले जातात. ही खते दिल्याच्या नंतर मग पुन्हा खोडकिडा वगैरे लागू नये म्हणून काही औषधी दिलेल्या जातात, म्हणजे साध्याच औषधी असतात जसे की फर्टेरा किंवा कॅनॉन वगैरे.
त्या औषधी दिल्याच्यानंतर धान जवळपास 120 दिवसात ते 125 किंवा जर जास्तच भारी कालावधीचा असेल तर 135 किंवा 145 दिवसामध्ये भात हा काढणीयोग्य उपलब्ध होतो. आता ही काढणी झाल्याच्यानंतर आपण हार्वेस्टर किंवा मग ट्रॅक्टरच्या साहाय्याने किंवा बायांच्या साहाय्याने आपण धान काढू शकतो. धान काढणी झाल्याच्यानंतर मग त्याला मिलामध्ये नेले जाते. धान्याचे तांदूळ बनवण्यासाठी राईस मिल असतात. त्या राईस मिलामध्ये मिलिंग करून मग तांदूळ अलग आणि याचा कोंडा अलग केलेला जातो. तर ह्या तांदळाचा उपयोग खिचडी म्हणून खाण्यासाठी किंवा भात म्हणून खाण्यासाठी होत असते. तर तांदळापासून जो किस निघते त्याचा उपयोग तेल काढण्यासाठी होतो आणि जो उरलेला रॉ मटेरियल ह्या धानाचा कोंडा आहे किंवा भुसा आहे, तर त्याचा उपयोग वीटभट्टीमध्ये इंधन म्हणून वापरला जातो. अशा प्रकारचा मित्रांनो हा धान आहे की ज्याची काहीच गोष्टी वेस्टच जात नाही. उरली गोष्ट या धान पिकापासून जे धसकटे असतात, तर त्या धान पिकांची धसकट्यांना वाळवल्याच्या नंतर त्यापासून तणीस तयार केली जाते, जे तणीस आपल्या गुराढोरांना वैरण म्हणून उपयोगामध्ये आणली जाते. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा धान पीक आहे. जिथे पाण्याचा उपलब्ध साधन असेल आणि गाळाची जमीन असेल किंवा पाणी टिकवण्याची क्षमता ज्या जमिनीमध्ये असेल ते जमीन ही धान पिकाकरिता योग्य मानली जाते. आणि हा धान भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये, तर कोकणामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये केली जाते आणि कोल्हापूरचा पश्चिम महाराष्ट्रातील काही भागसुद्धा ह्या धान पिकासाठी उपलब्ध आहे. आता धानाच्या चांगल्या प्रकारच्या व्हेरायटी कोणत्या? तर आता सध्या पूर्व विदर्भामध्ये हायब्रीडमध्ये ठोकळ धानामध्ये जे की जाड धान असते त्यामध्ये 468, 6444 अशा प्रकारचे धान किंवा हलक्यामध्ये 2111, नाहीतर मग साध्यामध्ये जोरदार जे की नुजुविद्दीन कंपनीचे आहे आणि इतर अशा बऱ्याच प्रकारच्या काही कंपनी आहेत जे की आपल्याला धानासाठी चांगल्या प्रकारचे बीज आहे ते उपलब्ध करून देत असतात. तर आता धानाचा सध्या रेट किती आहे? तर मित्रांनो, सरकारी दराप्रमाणे धानाचा सध्या 2000 ते 2200 रुपयेपर्यंत प्रति क्विंटल एवढा रेट आहे आणि धान पिकासाठी एकरी 15,000 रुपये खर्च येत असतो. या वर्षामधून जवळपास 2 फसली निघत असतात आणि तिसरी फसल इतर तृणधान्यांची जसे की वाटाणा वगैरे आहेत तर यांच्या फसली निघत असतात. त्यामुळे मित्रांनो, धान पिकाच्या वर्षातून 2 पीक आणि एक इतर कडधान्यांची पीक, तर अशा 3 फसल निघत असतात. तर ज्यांच्याकडे पाण्याचा साठा उपलब्ध असेल ते शेतकरी हा धान्य पीक लावल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, धान्य पीक एकंदरीत ऊसापेक्षा जास्त फायदेशीर आहे. फक्त गरज आहे मित्रांनो आपल्याला पाण्याचा नियोजन करण्याची. आणि ऊसाचे पैसे वेळेवर मिळत नाही, धान्याचे पैसे लवकर आणि नगदी मिळतात, शिवाय बोनसही पण आता शेतकऱ्यांना मिळत आहे. त्यामुळे मित्रांनो, पूर्व विदर्भातील शेतकरी आणि कोकणातील शेतकऱ्यांना हा धान्याचा पीक फायदेशीर आहे असे वाटत आहे. धान पीक हाच केवळ मुख्य पीक नाही, तर यामध्ये आंतरपीक म्हणून जसे की हे जे आता धुऱ्याचे बांध दिसत आहेत, तर यावर आपण तुरी वगैरे लावू शकतो. परंतु फक्त गोष्ट एकच आहे की रानटी जे जनावर आहेत किंवा आता बंदर किंवा माकडे जी आहेत यांचा त्रास असल्यामुळे आपण सध्या तुरी वगैरे लावत नाही आहे. आणि जर सर्व शेतकऱ्यांनी जर एकत्र मिळून जर लावला तर प्राण्यांचा हैदोससुद्धा कमी येत असतो. परंतु फॉरेस्ट डिपार्टमेंट जे आपल्या महाराष्ट्र शासनाचं आहे त्यांच्या कडक कायद्यांमुळे आता थोडासा शेतकरी हा हवालदिल झालेला आहे आणि प्राण्यांची संख्या वाढलेली आहे. त्यामुळे काही तृणधान्य किंवा कडधान्ये किंवा या आता धान निघाल्याच्या नंतर जे काही आपण लावणार होतो तर ते लावणार नाही आहोत. त्यामुळे मित्रांनो, एकंदरीतच जरी इतर पीक घेण्यापेक्षा आपण भाताची पीक घेतले तर काही बिघडत नाही. तर मित्रांनो, यामध्ये जास्त काही मेहनत वगैरे नाही, आपल्याला काही 24 तास वगैरे इथं राबावं लागत नाही आणि म्हणूनच एकंदरीत धान पीक हे फायद्याचे आहे.